फडणवीसांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्याही खात्याचा, कोणत्याही विभागाचा निधी वळवला नाहीये अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेसाठीचाच निधी वापरल्याचं त्यांनी ठणकावून सांगितलंय. या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवलेला आहे असा आरोप करण्यात येतोय आणि त्यावर फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे.
आपण निधी वळवला किंवा म्हणतो, दुसऱ्या कामाकरता एखादा निधी ठेवला असेल आणि तो तिसऱ्या कामावर जर खर्च केला तर त्याला वळवलं म्हणतो. बजेटमध्ये जर कायद्यानेच तुम्हाला त्या विभागाकरता किंवा त्या घटकाकरता जो पैसा खर्च होतो तो त्या घटकाच्या मंत्रालयात दाखवावा लागत असेल तर ते दाखवणं चूक नाही आणि तो खर्च करणं देखील चूक नाही. मला असं वाटतं पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मी सांगतो, पैसा कुठेही वळवलेला नाही, त्या विभागातच तो पैसा दाखवणं हे बजेटचं कंपल्शन आहे, त्याप्रमाणे त्या बजेटमध्ये दाखवलेलं आहे आणि त्यातनं तो खर्च केलेला आहे.